आपल्यासोबत कॉंग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी गृहमंत्री sushil kumar shinde साहेब आहेत. सर, सध्याची देशामध्ये परिस्थिती आहे, 400 पार BJP नारा देते, काय तुम्ही कशा पद्धतीने बघता याकडे, किती सीट येतील?
BJP 400 पार म्हणते, पण BJP हे आता ह्या देशातूनच तडीपार होणार आहे. त्यामुळे आता 400चं स्वप्न त्यांनी बघण्याचं सोडून द्यावं. दर 10 वर्षांनी सत्तेचा बदल होतो, त्याप्रमाणे ह्याही वेळेस सत्तेचा बदल होणार आहे.
सोलापूर लोकसभेमध्ये अद्याप महायुतीनं उमेदवार दिलेला नाही, प्रणिती शिंदेंचं त्यांना आव्हान वाटतंय का?
कदाचित असेल, पण praniti shinde ही वर्कर आहे, कष्ट करणारी आहे आणि अतिशय ॲग्रेसिव्ह आहे कामाच्या बाबतीमध्ये, त्यामुळं कदाचित त्यांना वाटत असावं.
वारंवार का असं एक praniti shinde BJPमध्ये जातील असं एक अफवा असतील किंवा काय?
अफवा ते उठवतात सारखं, BJP सारखी अफवा उठवतात. ते कॉंग्रेस मधून BJPमध्ये चालली वगैरे, आजपर्यंतसुद्धा त्या अफवाच आहेत आणि त्या अफवाच राहणार आहेत.
पण जागा जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत हे काय म्हणजे अफवेचं सत्तेमध्ये रूपांतर तर व्हायचं नाही. अशोक चव्हाणसारखे जर ज्येष्ठ व्यक्ती जात आहेत तर एक थोडा प्रश्नचिन्ह मतदारांच्या ह्याच्यामध्ये निर्माण होतं.
मला नाही वाटत. आमचे मतदार हे कणखर आहेत, त्यांच्याही मनामध्ये प्रणिती अशा तऱ्हेनं बदल करेल असं वाटत नाही. त्यामुळं
बहुजन वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर आहेत, ते सोलापूरमधून उभारले होते, 1,70,000 मतं त्यांना मिळाली. आता सध्या जागेबाबत वाद सुरू आहे, कशा पद्धतीने हे मिटणार आहे?
नाही, मागे त्यांना तो अनुभव आलेला आहे 1,70,000चा आणि ती तिसऱ्या नंबरवर ते गेले, मी दुसऱ्या नंबरवर होतो. ते जर उभे राहिले नसते तर क्लिअर कट कॉंग्रेसची सीट आली नसती, हे त्यांना माहिती आहे तिथं. आणि त्यामुळं ते काही चुकीचा निर्णय आता घेतील असं मला वाटत नाही.
आपण 2009 पासून जर बघितलं तर तुम्हाला साधारणतः 3.75 लाखच्या आसपास मतं कायम पडत आलेले आहेत. आता यामध्ये जर वंचितनं जर साथ दिली तर 100% विजय होईल.
आता साथ दिली न दिली आत्ता मी काय सांगणार, मी काय भविष्यवाला नाही, पण जे आमच्याबरोबर येतील, मदत करतील, त्यांची मदत आम्ही घेत जाऊ.
महाराष्ट्रामध्ये कसं वाटतं, या 48 जागांमधल्या पवार साहेबांची जी रणनीती आहे ती या सगळ्यांवरती भारी ठरताना दिसते की? चंद्रकांत दादा देखील म्हणले की आम्हाला शरद पवारांना हरवायचं आहे. अजून देखील म्हणजे सगळं राष्ट्रवादी संपली, शिवसेना संपली, काँग्रेसमधले काही नेते गेले, तरी देखील त्यांचा कॉन्फिडन्स का लूज होता दिसतो?
नाही, असं आहे, आम्ही मिळून आहोत. शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि कॉंग्रेस मिळून आहोत आम्ही. आणि ज्या तऱ्हेनं आम्ही मिळून आहोत, आम्ही पूर्णपणानं मी तर सांगतो की निवडून येतील आमचे सगळे.
शरद पवारांबरोबर तुम्ही अनेक म्हणजे वर्षांपासून काम केलेलं आहे, तुमचे चांगले ते मित्र आहेत. सर्व आपण बघतोय की नवीन नेते देखील आज ईडीच्या रडारवर आहेत. मात्र शरद पवार सगळ्यात जास्त मुख्यमंत्री होते, अनेक वेळा त्यांना मोठ्या पदावर होते, मात्र कोणत्याही गोष्टीत तो व्यक्ती सापडत नाही. काय ह्याच्या पाठीमागचं कारण आहे? जवळचा मित्र म्हणून तुम्ही कसा याकडे बघता?
ते खूप ब्रिलियंट आहेत, त्यांना स्ट्रॅटेजी माहिती आहे, त्यामुळं ते केलंच नसेल तर ते कसं सापडतील.
पण असा संयम राहू शकतो एवढ्या मोठ्या माणसाचा एवढ्या पदावर?
असं ते आहेत, हुशार आहेत खूप, ते संयम राहू शकतो.
धन्यवाद सर. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.